राष्ट्रवादी अजित पवार गटात कार्यकर्त्यांसोबत प्रवेश घेणार काँग्रेसचे माजी आमदार दिलीपकुमार सानंदा. जेवढेही काँग्रेसमध्ये नेते आहेत त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे. चाळीस वर्ष पक्षाने आम्हाला भरपूर काही दिलं. मी म्हणेन ती पूर्व दिशा खामगाव मतदारसंघात होती. त्यानंतर एखाद्या मोठ्या नेत्याने म्हटलं की याला तिकीट द्यायचं, मी म्हटलं नाही तर ते सुद्धा मान्य झालं. आजपर्यंत मी अल्पसंख्याक समाजाचा असून मी पक्षाने मला भरपूर दिलं, त्यांचे उपकारही मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. मात्र आज कार्यकर्त्यांना मोठं करायचं आहे. अजित पवार यांचा जो पक्ष आहे, शाहू फुल शाहू फुले आंबेडकर, महात्मा गांधी, मौलाना अब्दुल कलाम आझाद, तोच विचारसरणीचा आहे. कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये राहून लोकांची सेवा करण्यासाठी सत्तेचा मार्ग पाहिजे. त्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांनी चाळीस वर्षापासून माझ्यासोबत तन्मनधनाने राहिले त्यांना मला आज त्यांचं भविष्य बघायचं आहे आणि दादांना भविष्यात मुख्यमंत्री करायचं आहे. त्यामुळे विदर्भात जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आहेत.
सोडले मी काँग्रेसमध्येच आहे ना, तीच विचारसरणी आहे. फक्त भारतीय निघून रा- तिथं राष्ट्रवादी आली, काँग्रेसच आहे ना. जी काँग्रेसची विचारसरणी आहे तीच दादांच्या पक्षाची तीच विचारसरणी आहे. कुठं सोडली congress? कोण म्हणतो?
दादांचा पक्ष आज महायुतीमध्ये जाऊन बसलाय.
होऊ द्या ना, मग काय दा कुठं विचारसरणी?
विचारसरणीमध्ये फरक नाही पडत असं वाटतं.
त्यांनी म्हटलं आमचा पाठिंबा आहे. दादांनी विचारसरणी सोडलेली नाहीये, फक्त पाठिंबा आहे.
प्रदेश अध्यक्ष काँग्रेसचे असं म्हणतात की लालसेपोटी किंवा भीतीपोटी congress सोडत आहे.
कुठे लालसा भीती आहे? आजपर्यंत काय झालं? मला कसली भीती? माझ्यावर कोणती क्रिमिनल केस नाही, माझे कोणते दोन नंबरचे धंदे नाही, मग कसली भीती? जर भीती असती तर अकरा वर्ष होते त्यांना भीतीपोटी ते काही कारवाई करू शकले असते. काहीच नाही म्हणून ते काहीच कारवाई करू शकले नाही. राणा कधी घाबरणार नाही हे तुम्हाला सर्वांना माहित आहे.
काय नेमकी भूमिका आहे? बारा तारखेला आपण प्रवेश घेता राष्ट्रवादी congress, काय असं घडलं नेमकं congress म्हणून congress सोडावीशी वाटतं?
काहीच नाही घडण्याचा प्रश्नच नाही. जेवढेही काँग्रेसमध्ये नेते आहेत त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे. चाळीस वर्ष मला पक्षाने भरपूर काही दिलं. मी म्हणेल ती पूर्व दिशा खामगाव मतदारसंघामध्ये होती. त्यानंतर एखाद्या वेळेस टाय देखील आला तर मोठ्या नेत्याने म्हटलं याला तिकीट द्यायचं, मी म्हटलं नाही, तरी मी म्हटलं ते मान्य झालं. आजपर्यंत मी अल्पसंख्याक समाजाचा असताना देखील पक्षाने मला भरपूर दिलं, त्यांचे उपकार तर मी आयुष्यभर फे-, फेडू शकणार नाही. परंतु आज कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे. दादांचा जो पक्ष आहे शाहू फुले आंबेडकर महात्मा गांधी मौलाना अब्दुल कलाम आझाद, तोच विचारसरणीचा आहे. कार्यकर्त्यांना आ-, आता सत्तेमध्ये राहून लोकांची सेवा करण्यासाठी सत्तेचा मार्ग पाहिजे. त्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांनी चाळीस वर्ष माझ्यासोबत मनापासून तन मन धनानं माझ्यासोबत राहिले त्यांचं आज मला बघायचंय.
बंटी
पण दादाला भविष्यामध्ये मुख्यमंत्री करायचंय, म्हणून विदर्भामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे.
आतापर्यंत आपलं भूमिका.